आणि आतापर्यंतची सगळ्यात मोठी कर्जमाफी दिली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आणि विरोधक आणि शेतकरी संघटना संपूर्ण कर्जमाफीची मागणी करतायत. संपूर्ण सातबारा कोरा करण्याची मागणी केली जाते, पण खरंच ते प्रत्यक्षात शक्य आहे का? एक नजर टाकूयात.
मी एक गोष्ट स्पष्टपणे नमूद करतो की ही जी काही कर्जमाफी आम्ही करतो आहोत, महाराष्ट्राच्या इतिहासातली सगळ्यात मोठी असेल.
मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला तर खरोखरच देऊ केलेली कर्जमाफी ही आतापर्यंतची सर्वात मोठी कर्जमाफी असेल. कारण मुख्यमंत्र्यांच्या दाव्यानुसार कर्जमाफी ही 30,000 कोटींची असेल आणि त्याचा फायदा 31 लाख शेतकऱ्यांना मिळू शकतो. मनमोहन सिंग यांनी 2007 साली जी कर्जमाफी केली होती त्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे फक्त 7,000 कोटी रुपयांचं कर्ज माफ झालं होतं. त्या तुलनेमध्ये फडणवीस सरकारची घोषणा ही मोठी असेल.
UPAच्या सरकारच्या काळामध्येही 30 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली होती. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. गरीब शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी आणि विशेषतः आत्महत्याग्रस्त शेतकरी. आणि ही समिती तयार करण्याच्या पाठीमागचा उद्देशच हा आहे की एकदा नीट पडताळणी करून जो खरा गरजू आहे तो बाहेर राहू नये, याचा प्रयत्न या समितीच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत.
उत्तर प्रदेशात 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ केलं गेलंय. तोच नियम महाराष्ट्रात लावला गेला तर संपूर्ण सातबारा कोरा होणं शक्य नाही. साधारणपणे ही कर्जमाफी कशी असेल ते एकदा पाहूया. राज्यात 1,36,42,000 शेतकऱ्यांपैकी 31,57,000 शेतकरी थकबाकीदार आहेत. 20 लाख शेतकरी 2012 पासून थकबाकीदार आहेत. कर्जाचं पुनर्गठनही शक्य नाही. 31 लाख थकबाकीदारांच्या कर्जाची रक्कम 30,500 कोटी रुपये इतकी आहे. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीसाठी अल्पभूधारक असण्याची अट ठेवली आहे. म्हणजेच 5 एकर शेती असणाऱ्यालाच कर्जमाफी मिळेल. ज्याचे 1-2 गुंठे जास्त असतील त्यांनाही काही मुभा असेल.
याला फटका हा शब्द कसा आपण म्हणूया? शेवटी जगाचा पोशिंदा अन्नदाता सुखी भव हे शेतकऱ्यांचं राज्य आहे. कृषीप्रधान अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपण देशाच्या स्वातंत्र्यानंतर अनेकदा कृषीप्रधान अर्थव्यवस्था सशक्त व्हावी, सुदृढ व्हावी, मजबूत व्हावी अशी भाषणं ऐकलीत, पण या सरकारच्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न करतोय.
गेल्या वर्षी शेतकऱ्यांना कर्जाच्या माध्यमातून 50,000 कोटी रुपयांचं वाटप केलं गेलंय. त्यात कर्जमाफीच्या आशेनं फक्त 25 ते 30% कर्जाची परतफेड केली गेली आहे. याचाच अर्थ असा की जे 20,000 कोटी शेतकऱ्यांकडे शिल्लक असतील त्याचं काय करायचं? एवढंच नाही तर पुढच्या हंगामात त्यांना कर्ज कसं द्यायचं हाही सवाल आहे. त्यामुळेच कर्जमाफी द्यायची आणि पुन्हा लगेचच निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं असा जर देवेंद्र सरकारचा हिशेब असेल तर तो वाटतोय तितका सोपा नाही. Bureau report, IBN Lokmat.